नमस्कार मित्रांनो, सर्वांना आनंदी आणि सकारात्मक जीवन जगण्याची इच्छा असते. एक हॅपी लाईफ म्हणजे फक्त बाह्य सुख किंवा पैशाची संपत्ती नसून मनाची शांतता, समाधान, प्रेम आणि दयाळूपणाने भरलेले जीवन असते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळं तुमचं जीवन अधिक आनंदी होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वतःला स्वीकारणे आणि तुमच्या असलेल्या व्यक्तिमत्वावर गर्व करणे आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो आणि आपली दुर्बलता आणि शक्ती आहे ती स्वीकारतो, तेव्हा मनाची खरी शांतता मिळते आणि आपले जीवन अधिक हसतमुख बनते. दुसऱ्यांना मदत करण्याने आणि त्यांचं जीवन चांगलं बनवण्याने आपल्याला सुद्धा आनंद मिळतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टीमुळे दुसऱ्यामध्ये आनंद निर्माण होऊ शकतो. जीवनात येणाऱ्या आव्हानांचा सामना सकारात्मक दृष्टिकोनातून करा. मित्रांनो, प्रत्येक समस्या किंवा संकट तुम्हाला नवीन काहीतरी शिकवण देतं आणि तुम्हाला एक नवीन अनुभव मिळवून देतं. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा. मित्रांनो, तुमचे कुटुंब, मित्र, आरोग्य आणि इतर छोट्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्याने मनुष्य अधिक आनंदी होतो. आपले शरीर आणि मनाचे संतुलन असणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान यामुळं तुमचं शारीरिक तसेच मानसिक स्वास्थ्य उत्तम राहिलं जातं. आनंदी राहण्यासाठी हसणं आणि चांगल्या वेळात मित्रासोबत वेळ घालवणं आवश्यक आहे. जीवनातील आनंदाचे क्षण घेऊन त्या क्षणांचा पुरेपूर आनंद घ्या. जीवनामध्ये काही गोष्टी नियंत्रणात असतात आणि काही गोष्टी आपल्यापासून बाहेर असतात. तेव्हा जेव्हा आपण आयुष्याच्या अडचणी किंवा गडबडीला स्वीकारतो, तेव्हा आपल्याला अधिक आरामदायक आणि आनंदी जीवन जगता येते.